मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा ऑनलाईन अर्ज भरा तरच 1500 रुपये खात्यात येतील. होय, हा अर्ज तुम्ही मोबाईलद्वारे भरू शकता. अर्ज भरण्याची योग्य पद्धत. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमधून नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करा. ॲप ओपन केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरणचा ॲप तुम्हाला या ठिकाणी दिसेल. स्क्रीनवरती मजकूर वाचून घ्या. लॉग इन करण्यासाठी आपला आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक टाका. या पेजवरील अटी आणि शर्ती वाचून घ्या. मोबाईलवर आलेला 4 अंकी OTP क्रमांक या ठिकाणी नमूद करा. असा मॅसेज दिसल्यावर आपला भरण्यासाठी अर्ज तयार झाला. आपले पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका नमूद करा. तुमचा नारी शक्तीचा प्रकार निवडा. या ठिकाणी माहिती भरल्यानंतर अशा प्रकारे प्रोफाईल तयार होईल. अर्ज भरण्याआधी हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी इथं क्लिक करा. अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्रे तयार ठेवावे. आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला व इतर प्रमाणपत्रे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता फॉर्म भरण्यासाठी सुरुवात केल्यानंतर महिलेचे संपूर्ण आधार, त्याच्यानंतर रहिवासी माहितीचा आधार कार्डप्रमाणे भरावे. अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक टाकून इतर शासनाचा लाभ घेतला का तो टाका. अर्जदाराच्या बँक खात्याची माहिती अचूक भरा. कागदपत्र अपलोड करताना आधार कार्डचा पहिला आणि शेवटचा फोटो अपलोड करा. रेशन कार्ड वगैरे ॲड करा. त्याच्यानंतर हमीपत्र, त्याच्यानंतर माहिती जतन करा आणि माहिती जतन केल्यानंतर प्रिव्ह्यू अशा प्रकारे तुमच्यासमोर सबमिट होईल, माहिती दिसेल आणि होम पेजवर जाऊन यापूर्वी अर्ज भरलेला तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारच्या अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.